नमस्कार, गुड मॉर्निंग. तर तुम्ही बोलत असाल की मी कुठे आहे, तर हे बघा, हे बघून सांगा मी कुठे आहे ते. हे बघा, तिकडे शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि हे बघा असं आहे सगळं. तर पटकन कमेंट करा आणि सांगा मी कुठे आहे. वाट बघतोय मी, पटकन करा कमेंट. तर जर तुमचा आन्सर रायगड असेल तर बरोबर आहे, मी रायगडवरच आहे. हे बघा, तर उद्या पुण्यतिथी आहे, शिवपुण्यतिथी, म्हणून आलो मी आज. तर आता सकाळचे 8:15 वाजलेत आणि आम्ही इथे बसलोय. तर मी कालच आलेलो इथे रायगडवर किल्ल्यावर, आणि काल संध्याकाळी म्हणजे महाडवरून निघालेलो. तर तो पण शॉर्ट मी बनवला आहे, तर नक्कीच बघा. इथे I button असेल तर तिथे असेल तो. आणि आम्ही इथे बघा राहिलो रात्री, असं मंडप आहे आणि इथे सगळं जेवण वगैरे बनवतात. तर मी एकटा आलो आहे आणि मुन्ना बाबासोबत आलेत माझ्या. तर 9 वाजले आता आणि आता नाश्ता आहे, तर मग नाश्ता करू. बघा खूप जण आहेत इथे, तर करू मग नाश्ता. नाश्ता करून झालेला आहे आता आणि नाश्त्याला उपमा होता. तर आता आम्ही निघालोय फिरायला असंच. <laughs> बघा, तर आता आम्ही निघालोय जगदीश्वर त्यांच्या मंदिरात जाण्यासाठी. आणि हे बघा इथे होता नाश्ता. तर जगदीश्वरांच्या मंदिरात जाण्याआधी इथे बघा बाजारपेठ आहे, ही इकडून चालू होते बाजारपेठ. आणि हे बघा अशी होती जुन्या काळी बाजारपेठ. तर हे बघा, आता आम्ही जातोय आतमध्ये आणि अशा शिड्या आहेत बघा वरती जाण्यासाठी. इथे आधीच्या काळी कुठलं तरी दुकान असेल. तर बघा हे रूम आहेत, हे बघा किती रूम आहेत बघा मोठे मोठे बाजारामध्ये. आणि इकडे संपतोय म्हणजे एंड आहे. आणि त्या साईडला बघा तिकडे तोफ वगैरे आहे, तर ते पण मी तुम्हाला नंतर दाखवील. तर आता आम्ही जगदीश्वरांच्या मंदिरात जात होतो, तर इथे बघा टकमक टोक आहे. तर नंतर जाऊ टकमक टोकावर, आत्ता नाही, नंतर जाऊ. आता जाऊ आपण मंदिरात परत. तर बघा तिकडे मंदिर, असं ताजमहल सारखं जरा स्ट्रक्चर आहे त्याचं, दिसत असेल तुम्हाला. तर आता जाऊ तिथे.
आता फायनली आम्ही पोहोचलो इथे जगदीश्वरांच्या मंदिरात आणि इथे येईपर्यंत मेलो. खूप गरमी वगैरे होते आणि महाडपेक्षा तर कमीच आहे गरमी, पण तरी भरपूर आहे. हवा तरी इथे येते, महाडला हवा पण नसते खाली. आता पोहोचलो इथे, बघा हे आहे मंदिर. आता इथे शूज वगैरे काढू आणि जाऊ आत. तर इथे जगदीश्वर मंदिरच्या बाहेर इथे बघा माहिती दिली सगळी मंदिराबद्दल. तर बघा वाचा नक्की ही माहिती. आलोय मंदिराच्या आतमध्ये आणि बघा असं आहे हे मंदिर. इथे साईडला असं जागा आहे जरा आणि मध्ये आहे मंदिर. तर आतमध्ये जाऊ मंदिराच्या आणि दर्शन घेऊ. आता व्हिडिओ काढायला अलाउड असेल का नाही माहीत नाही, तर बघू, अलाउड असलं तर काढेल नक्कीच व्हिडिओ. तर जाऊ आणि दर्शन घेऊ आतमध्ये. तर आता दर्शन घेऊन झालंय आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, समाधी आहे सॉरी, तर ते पण दाखवते तुम्हाला. निघालो होता जगदीश्वराच्या मंदिरातून दर्शन वगैरे घेऊन आणि आता पोचू कधी काय माहीत. येताना काय हालत झालेली दिसते. खूप गरम होतं इथे, एवढं नाही होतंय, हवा पण येते. आणि तर चाललोय मग इथे असं तिकडून बघितलं का वाटतं खूप जवळ आहे, पण चालायला खूपच लांब आहे. आणि आता मग जाऊ इथून पटकन तिकडे. आम्ही निघालेलो आता जगदीश्वरांच्या मंदिरातून आणि इकडचा व्ह्यू बघा काय भारी आहे. तर मी कालपासून बघतोय, तो व्ह्यू इकडून वरतून खूपच भारी येतो. बघा डोंगर वगैरे दिसत आहेत खूप भारी. आणि इकडे काय घर वगैरे का काय आहेत, म्हणजे जुन्या जुन्या काळचे. आता जाऊ परत तिथे, जेवण वगैरे होतं ना तिथे जाऊ. आता आलो इथे बाजारपेठ क्रॉस करून आणि जीव असा गळाशी आलाय, नाही तर आता निघल बाहेर.
फायनली पोहोचलोय, फायनली.
तर आता पोचलो इथे फायनली आणि असा जीव गळ्याशी आलाय. आता जरा आतून चाललो का निघल इथे. आता इथेच राहणार होतो, तिथे आलोय आता. मग आता जातो आणि नुसता असा आडवा पडतो, दमलोय खूप. आता आलो इथे आणि आडवा पडलोय बॅगवर. तर जेवणची तयारी चालली बघा दुपारच्या. बघा आता बघा आम्ही इथे हे बॅच घ्यायला आलेलो आणि भेटलाय बॅच बघा.
तर 12:45 वाजले आता आणि जेवणाची जी तयारी आहे, म्हणजे जेवण तर ते 12:30लाच चालू झालेलं. आणि आता भात वगैरे आम्ही दिला तिथे. बघा तिकडे जेवण आहे. तर मग थोड्या वेळाने आम्ही पण जेवू. भात वगैरे आम्ही तिथे मदत केली. आणि आता तिकडे टेंट आहे बघा, थांबा दाखवतो पुढे जाऊन. ते बघा टेंट. तर मगासपासून त्यातच होतो आम्ही. तर आता तिथे एक्सटेन्शन बोर्ड लावायचं आहे फोन वगैरे चार्ज करायला. आता आम्ही जेवायला बसलोय बघा. तर जेवण झालेलं आहे आणि खूप चांगलं होतं जेवण. तर आता हे बघा चार्जर घेतलाय फोनचा आणि परत टेंटमध्ये चाललोय.
टेंटमध्ये आलो होता आणि बघा इथे बालदीमध्ये पन्ह बनवत आहेत. आणि नंतर आम्ही पालखीचे जे भांडी होते तर ते घासले.
आता ते भांडी वगैरे घासून झालेत आणि काका बघा अजून घासतात भांडी. आणि आंब्याचं पण होतं तर त्याच्यानी पण घासलं आणि कैरीनी घासलं. अजून हा बघा फेन आहे आणि ते मिठानी पण घासलं. सगळ्यांनी एक्सपेरिमेंट करून बघितलंय. आणि पितांबरी नव्हतं तर आता थोड्या वेळाने पितांबरी पण आणतील. तर हे बघा इथे होळीचा माळ आहे आणि इथे होळी लागते म्हणून ह्याला होळीचा माळ बोलतात हे बघा. आणि आता आम्ही चाललोय राज दरबारात. हे पाणी आहे तर ते न्यायचंय तिथे. तर महाराजांची जी मूर्ती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे राज दरबारात, तर ती धुवायला हे पाणी बघा नेतोय. तर मग तिकडे जाऊ आणि मग तिथेच डायरेक्ट भेटतो तुम्हाला. आता तिथे राज दरबारात होतो तर तिथे अलाउड नव्हतं शूटिंग करायला, म्हणून काही शूटिंग केली नाही मी. पण नंतर अलाउड असेल तर तेव्हा करीन मी शूटिंग. आणि आता इथे बसलोय बघा पायऱ्या तिथे. आणि हे बघा भगवा झेंडा, भारी वाटतंय खूप बघा. आणि ते शिवाजी महाराजांची मूर्ती होती तिथे, तर ते मूर्ती धुतली आता. आणि आता चाललोय जिथे शिवाजी महाराजांची समाधी आहे तर तिथे चाललोय. मग सकाळी जिथे गेलेलो तर तिथेच चाललोय बघा. ते व्हाईट बघा तुम्हाला दिसत असेल तर तीच आहे शिवाजी महाराजांची मूर्ती.
तर तिथे जाऊ आता. तर आता तिथे सकाळी आलेलो जगदीश्वर मंदिरात, तर तिथून आता निघालोय. तर समाधी आहे तिथे शिवाजी महाराजांची, बघा तिकडे. तर तिथे ते समाधी धुवायची होती म्हणून आलेलो. तर झालं आता ते समाधी धुवून आणि व्हिडिओ काढायला अलाउड नाही तिथे. तर बघा आता आम्ही चाललोय मग परत जिथे म्हणजे तिथे रूम आहेत तर तिथे चाललोय. तर आता 7:15 वाजलेत आणि आम्ही इथेच होतो. तर आता खाल्लं वगैरे इथे आणि आता आम्ही परत बघा जाऊ तिकडे दरबार आहे, तिकडे जाऊ. बघा तिकडे दरबार आहे, तर तिकडे जाऊ मग.
तर आता आम्ही जेवायला चाललेलो आहोत. जेवण झाल्यानंतर आम्ही गेलो टेंटमध्ये आणि आमच्यासोबत जे काका होते तर ते बघा.
छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती चमकत होते कारण उद्या पालखी आहे. आणि बघा तर चमकवले मूर्ती आणि जरा खालून राहिले, पण वरती बघा खूप चांगली चमकवले काकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती.
आता बघा आम्ही आलेलो आहोत तिथे पोवाडा ऐकण्यासाठी राजदरबारात.
तर नंतर मी मग खूप झोप आलेली, मग नंतर आम्ही मग तिकडे जाऊन झोपलो. आणि आता मी घरी आहे, तर मग झोपलो म्हणून काय मग व्हिडिओचा एंड केला नाही. तर आजची व्हिडिओ इथेच एंड होत आहे आणि उद्याचा ब्लॉग नक्की बघा, कारण हा होता पुण्यतिथीचा आदल्या दिवसाचा ब्लॉग आणि उद्या पुण्यतिथी आहे, शिवपुण्यतिथी, तर तो पण ब्लॉग नक्कीच बघा. तर आजची व्हिडिओ इथेच एंड होत आहे. तुम्हाला जरी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ येतील तर त्या तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आणि इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असेल तर तिथे पण नक्कीच फॉलो करा. बाय.